18 मार्च 2024 रोजी पर्वती पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 113/2024, भादवी कलम 427, 34, 143, 147, 148, 149, फौजदारी सुधारणा कायदा कलम 7 आणि मोटार वाहतूक कायदा कलम 199 अ तसेच भारताचा हत्याराचा कायदा कलम 4 25, Maharashtra पोलीस कायदा कलम 37(1) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 9 अल्पवयीन मुलांनी सदर गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून सदर अल्पवयीन मुलांनी दांडेकर पूल नव Maharashtra भागामध्ये तीन दुचाकींवर येऊन काही मोटरसायकलींची तोडफोड केली होती. वरिष्ठांच्या सूचनाप्रमाणे पर्वती पोलिसांच्या तपास पथकाने तात्काळ कारवाई करून गुन्ह्यातील सर्व अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली. तसेच सदर गुन्ह्यामध्ये या अल्पवयीन मुलांना हत्यारे देणारा लोहार भावेश दीपक चव्हाण व 21 वर्ष, धंदा लोहार काम, राहणार 1090 अग्रसेन भवन शेजारी, रविवारी पेठ, Pune यास देखील शोध घेऊन सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. तसेच अल्पवयीन मुलांना नमूद वाहन मालक पालकांनी गाडी वापरण्यासाठी दिली असून वापरकर्ते हे अल्पवयीन असल्याचे माहीत असताना आणि त्यांच्याकडे वाहन चालवण्याचा कोणताही अवैध परवाना नसताना देखील गाड्या चालवण्यास दिल्या, त्यामुळे त्यांच्या पालकांना देखील गुन्ह्यात सह आरोपी करण्यात आलेले असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेल्या सर्व मोटरसायकल या जप्त करण्यात आल्या असून यापुढे देखील तोडफोडीच्या गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग आढळून आल्यास त्यांच्यावर आणि त्यांच्या गुन्ह्यासाठी मदत करणाऱ्या इसमांवर तसेच पालकांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येणार असल्याबाबत पर्वती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड यांनी कळवले आहे. सदरची कामगिरी प्रवीण पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, संभाजी कदम, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग, नंदकुमार गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पर्वती पोलीस स्टेशन, Pune यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सचिन पवार, पोलीस हवालदार कुंदन शिंदे, प्रकाश मरगजे, अनिस तांबोळी, सूर्या जाधव, दयानंद तेलंगे पाटील, सद्दाम शेख, अमोल दबडे, अमित चिव्हे, पुरुषोत्तम गुल्ला, अक्षय खन्ना यांनी केलेली आहे.